आज आपण बनवणार आहे भगर साबुदाण्याचे धिरडे. हे अगदी सोप्या पद्धतीने बनतात. हे आपल्याला उपवासासाठीही आपण खाऊ शकतो. त्यासाठी आपल्याला भगर आणि साबुदाणा, भगर एक वाटी तर साबुदाणा अर्धी वाटी ह्या प्रमाणात घ्यायचा आहे. ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ भिजवण्यासाठी ठेवायचा आहे. भिजल्यानंतर आपल्याला कच्चा बटाटा जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि कट करून तो आपल्याला ग्राइंड करण्यासाठी जिरे, मिरची आणि मीठ टाकून त्याला पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. तिखट तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही ॲड करा. जिरे जर तुमच्याकडे उपवासाला चालत नसतील तर नका टाकू. आता ही सगळी पेस्ट आपल्याला काय करायचं आहे, तव्यावरती तूप लावून घ्यायचं आहे. धिरडे बनवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की तवा व्यवस्थित तापलेला असावा. अशा कन्सिस्टन्सीमध्ये हे जे तयार केलेलं बॅटर आहे ते तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे. गॅस हा नेहमी लो फ्लेमवरती ठेवायचा आहे धिरडे बनवताना. त्यानंतर ज्या वेळेला धिरडे एका साईडने असे भाजले जातील त्यावेळेला ते पलटून घ्यायचे आहेत. पलटल्यानंतर दुसऱ्या बाजूला देखील तूप किंवा शेंगदाण्याचं तेलही तुम्ही इथे वापरू शकता. लो फ्लेमवरती ज्या वेळेला तुम्ही याला फ्राय करता त्यावेळेला हे खूप छान टेस्ट देतात. अशा पद्धतीने याला जाळीही खूप छान येते आणि हे धिरडे चवीसाठी पण खूप छान लागतात. तर तुम्ही उपवासाला नक्की एकदा ट्राय करून बघा आणि उपवास नसेल तरीही तुम्ही खाऊ शकता, खूप चविष्ट लागतात. धन्यवाद.